क्रांतीवीरा तू, भीमरायांच्या क्रांतीवीरा तू, तू मर्दावानी जगाव, तू मर्दावानी जगाव, छप्पनला भारी पडाव, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव.
इथे बुद्ध स्तूपला आम्ही व्हिजिट करताना आम्हाला काही महिला मिळाल्यात आणि महिला पण खूप सपोर्टिव्ह आहेत, Jay Bhim आहेत आणि खूप लांबून आल्या आहेत इकडे. आणि या संडेच्या दिवशी पण सुद्धा त्या सगळ्या एकत्र येऊन इकडे दर्शन घेण्यासाठी आलेल्या आहेत, स्तूप बघण्यासाठी आलेल्या आहेत. खूप वाखाणण्याजोग्य असं आहे हे. आणि आम्ही त्यांचा छोटासा एक इंटरव्ह्यू घेणार आहे, तो कुठे जाऊ नका, व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे. आणि हां, सगळ्यांना Jay Bhim.
क्रांतीवीरा तू, भीमरायांच्या क्रांतीवीरा तू, तू मर्दावानी जगाव, तू मर्दावानी जगाव, छप्पनला भारी पडाव, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव, वानी जगाव, छप्पनला भारी पडाव, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. झुंज देऊ निवा घावानी, वैराला पाजू पाणी, नको लाचारीची गरानी, भीम संदेश ठेव तू ध्यानी, भीम क्रांतीचा बळ तुझ्या रे, भीम क्रांतीचा बळ तुझ्या रे, रक्तामध्ये दडाव, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. पूर्व एका पूर्वजनांची गाथा, ती तेच नमो तू माता, एका पूर्वजनांची गाथा, ती तेच नमो तू माता, नको बड्या बड्या रे बाता, वैराला घाल तू लाता, नको बड्या बड्या रे बाता, वैराला घाल तू लाता. पूर्वजनांच्या पूर्वजनांच्या पराक्रमाचं शौर्य जगाला कळाव, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव, तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. हाती घेऊन निळ निशान, बापाची ठेव तू जान, हाती घेऊन निळ निशान, बापाची ठेव तू जान, वाढव समाजाची रेशान, देण्या सद्धम्माचे दान, रक्षण करण्या
रक्षण करण्या बहुजनांचे दिनरात्री तू जडाव, तू मर्दावानी
लढाव, छप्पनला भारी पडाव. तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव.
हो क्रा हो क्रांतीचा प्रतीक विश्वास साधण्याहित, हो क्रांतीचा प्रतीक विश्वास साधण्याहित, कुप्रतिम मोडण्याची रीत सत्याची व्हावी जीत, तू प्रतेची मोडण्या रीत सत्याची व्हावी जीत. पूर्वजना सर्व कोणी जमात, पंकजा सर्व कोटी जनात परिवर्तन घडाव, तू मर्दावानी
लढाव, छप्पनला भारी पडाव. तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव.
भीमरायांच्या क्रांतीवीरा तू, भीमरायांच्या
क्रांतीवीरा तू
मर्दावानी लढाव,
तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. तू मर्दावानी लढाव, छप्पनला भारी पडाव. Jay Bhim.
Jay Bhim.
ग्रुप बघतोय की प्रबोधनाचं काम करताय तुम्ही, म्हणून मला राहवलं नाही. माझ्याकडे एक छोटंसं एक फुल होतं, म्हणजे पुष्पगुच्छ होता.
नशीब आमचं.
तो आपण सर्वांनी स्वीकार करावा. मी
धन्यवाद.
जय भीम सगळ्यांना. जय भीम मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेत येत राहू.